अमरावती शहरातील दोन किन्नर गटातील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. शेगाव नाका येथील आशियाड कॉलनी चौकात सोमवारी दोन किन्नर गट आमने सामने येऊन जोरदार हाणामारी झाली. या वादाला हिंसक वळण लागले असून एका गटाकडून चाकू आणि तलवारीने हल्ला केल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. या हल्ल्यात मधु सनातन करमकर, रितू विनोद सरकटे आणि किंजल पाटील हे तीन किन्नर जखमी झाले असून त्यापैकी एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. पाठीवर, हातावर, कमरेवर गंभीर जखमा झाल्या आहेत. घटनास्थळी गाडगेनगर पोलिसांनी धाव घेतली. हल्ला करणारे घटनास्थळावरून पसार झाले. सर्व जखमींना उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान जखमी किन्नरांच्या सहकारी आम्रपालीसह इतर किन्नरांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल करण्यासाठी सुरुवात केली आहे. पोलिसांनी घटनेची दखल घेत चौकशीला सुरुवात केली असून परिसरात गाडगेनगर पोलीस आणि QRT पथकाचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
कॉलनीत मागायला गेले होते. जात असताना तिथनं ममता, प्रिया, राशी यांचा ऑटो गेला आणि हे माझ्या किन्नरांना शिव्या देत होते. मग ते विचारासाठी गेली, "बाई, तू कशाबद्दल शिव्या देते?" मग त्यांना काहीतरी राळा घालायचा होता. मग त्यांनी राळा घालून डायरेक्ट तलवारीनं माझ्या तीन चेल्यांना वार केला. एक माझ्या बहिणीला किंजल पाटील, एक माझ्या चेल्याला रितू सरकटे, दुसरा मधुला. तिघांनाही एवढे जखमी आहे की आतापर्यंत पोलीस प्रशासन काहीच करत नाही. याच्या आधीही माझ्याकडे दिनदहाडे खुलेआम तलवार घेऊन आले. आता काय पोलीस प्रशासन आमच्या मर्डराची वाट पाहत आहे? कुठपर्यंत हे जिहादी किन्नर आमच्यावर आतंकवादीपणा करेल? माझे हिंदू किन्नर एवढे सक्षम नाही आहे की त्यांना मारू शकेल. दिनदहाडे तलवार घेऊन आमच्या अंगावर वार करतात. वारा होत्या, कारण की व्हिडिओमध्ये सरळ दिसत आहे. आज जर त्यांच्यावर कारवाई की झाली नाही तर उद्या आम्ही धरणं आंदोलनाला बसू आणि यावेळेचं आंदोलन हे सगळ्यात वेगळं होईल. कारण की वारंवार वारंवार त्याच त्या गोष्टी, त्याच त्या गोष्टी, आम्हाला कंटाळा आलाय शेवटी तर. नाही तर आम्ही आमचं आत्मदहन करून टाकू. आता बिलकुल हेच करणार आहे, कारण की पोलीस प्रशासन काहीच करू शकत नाही. आता जे काही करायचंय आम्ही करू. आता आम्हाला काय करायचंय, आम्ही बिलकुल कोणाला ऐकणार नाही. हे जिहादी किन्नर जर आमच्या घरापर्यंत, आमच्या किन्नरावर वार करतील तर आम्ही काय हातात बांगड्या घालून नुसतं बसू?